पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सराईत गुन्हेगारांवर महाराष्ट्र झोपडपट्टी दादा, हातपट्टीवाले, औषधी द्रव्य विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतींचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्तींविरोधात स्थानबद्धतेची कारवाई करण्यासाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांना मार्गदर्शन केले होते. या पार्श्वभूमीवर अंबड पोलिसांनी कामटवाड्यातील अभियंता नगर येथून प्रशिक अशोक अडांगळे या सव्वीस वर्षीय तरुणाला दहा आणि चौदा फेब्रुवारीपासून त्याची रवानगी नाशिक रोड कारागृहात करण्यात आली. गेल्या दोन ते तीन महिन्यापासून सराईत गुन्हेगारांवर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यात येत असून अंबड पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे धोरण हाती घेतले आहे. पोलीस उपनिरीक्षक नाहिद शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक परदेशी, प्रवीण राठोड, अनिल गाडवे, शिंदे मते, संदीप भुरे यांनी ही कारवाई केली. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी याविषयी माहिती दिली.
परिमंडळ दोन अंतर्गत काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी सराईत गुन्हेगार प्रतीश अंडागळे याच्यावरती एम पी डी अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अंबड पोलीस स्टेशनचे in-charge P I Thakur, P I Najan व डी बीच्या स्टाफ यांच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. अशाच प्रकारे परिमंडळ दोन यामध्ये जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत तीन आरोपींना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. ज्या ज्या आरोपींचं रेकॉर्ड आहे त्या सर्व सराईत गुन्हेगारांची यादी तयार करून अशा प्रकारे प्रतिबंधात्मक कारवाई सुरूच राहणार आहे.
अंबड पोलिसांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. सिकंदर पठाण, Disha News, नाशिक.